सातारा जिल्ह्यात कोरोनाच्या रुग्णसंख्येत मोठी घट. सोमवारी रात्री सदुसष्ट रिपोर्ट पॉझिटिव्ह, दिवसभरात एकशे अठ्ठावीस नागरिकांना डिस्चार्ज, तीनशे सहा जणांचे नमुने पाठवले तपासणीला. सातारा जिल्ह्यात आज पुन्हा रुग्णसंख्येत मोठी घट झाली आहे. गेल्या सात महिन्यापासून जिल्हा कोरोनाच्या विळख्यात सापडला आहे, तर गेल्या दोन महिन्यापासून कोरोना रुग्णांच्या संख्येत लक्षणीय घट होत असून मोठ्या प्रमाणात दिलासा मिळतोय. कोरोना रुग्णांचा हा आकडा झपाट्याने खाली येत असल्यामुळे प्रशासनासह आरोग्य यंत्रणेच्या प्रयत्नांनाही यश येत असल्याचे चित्र आहे. आजही कोरोना मुक्त रुग्णांची संख्या कोरोनाबाधित रुग्णांपेक्षा जास्त आहे, तसेच ॲक्टिव्ह रुग्ण कमी होत आहेत. सोमवारी दिवसभरात जिल्ह्यातील विविध रुग्णालयात आणि कोरोना केअर सेंटरमध्ये उपचार घेत असलेल्या एकशे अठ्ठावीस नागरिकांना घरी सोडण्यात आले, तर दिवसभरात तीनशे सहा जणांचे नमुने तपासणीकरिता पाठवण्यात आले आहेत. तर रात्री आलेल्या रिपोर्टनुसार क्रांतिसिंह नाना पाटील रुग्णालय लॅब येथील अडतीस नमुन्यांपैकी चार नमुने बाधित, कृष्णा मेडिकल येथील चोपन्न नमुन्यांपैकी चार नमुने बाधित, खाजगी लॅब एकशे छत्तीस नमुन्यांपैकी आठ नमुने बाधित, अँटीजेन टेस्ट आठशे चोपन्न नमुन्यांपैकी एकावन्न नमुने बाधित असे सर्व मिळून एक हजार ब्याऐंशी नमुन्यांपैकी सदुसष्ट नमुने बाधित आले आहेत. जिल्ह्यात आजपर्यंत दोन लाख सदुसष्ट हजार चारशे बासष्ट नागरिकांचे नमुने तपासण्यात आले असून यापैकी त्रेपन्न हजार सहाशे चव्वेचाळीस बाधित आढळले आहेत, तर पन्नास हजार तीनशे पाच रुग्णांनी कोरोनावर यशस्वी मात केली आहे. एक हजार सातशे एकाहत्तर रुग्णांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. जिल्ह्यात सध्या एक हजार पाचशे अडुसष्ट रुग्णांवर उपचार सुरू आहेत. सोमवारी रात्री पॉझिटिव्ह आलेल्या सदुसष्ट रिपोर्टची सविस्तर माहिती उद्या पहा मुक्तागिरी न्यूजवर.